हवेली तालुक्यातील मांजरी येथे मॅरेथॉन इंटरनॅशनल स्कूलच्या मान्यतेची कागदपत्रे बनावट असल्याची धक्कादायक बाब पुढे आली आहे. या प्रकरणी संबंधित शाळेवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश प्राथमिक शिक्षण विभागाने दिले आहेत. त्यामुळे ही शाळा अडचणीत आल्याची चिन्हे आहेत. हडपसर पोलीस स्टेशनमध्ये मॅरेथॉन शाळेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शाळेचा व्यवस्थापक सत्यम चव्हाण आणि मुख्याध्यापिका रोहिणी लाड यांच्याविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. मॅरेथॉन इंटरनॅशनल स्कूलकडे शासनाची मान्यता नाही, युडायस क्रमांक नाही, ही बाब माहिती अधिकारातून स्पष्ट झाली होती. त्यानंतर आपली फसवणूक झाल्याचे पालकांच्या निदर्शनास आले. एवढेच नव्हे तर शाळा व्यवस्थापनाकडून विद्यार्थ्यांना मारहाण करणे, विद्यार्थ्यांच्या शुल्कासाठी आर्थिक पिळवणूक करणे, कागदपत्रे बनावट आहेत अशा तक्रारी शिक्षण विभागाकडून करण्यात आल्या होत्या. या सर्व प्रकाराची जिल्हा परिषद शिक्षण विभागाने गंभीर दखल घेत त्वरित पावले उचलली. या सर्व प्रकारानंतर शाळेची कागदपत्रे बनावट असल्याचे प्रत्यक्षदर्शी दिसून आले. त्यानुसार शिक्षणाधिकारी यांनी हवेली गट शिक्षणाधिकाऱ्यांना संबंधित शाळेवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. त्यानुसार या शाळेवर गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. या शाळेची पूर्ण चौकशी करून सहा वर्षांचा दंड वसूल करण्यात यावा अशी मागणी तक्रारदारांनी केली आहे. राज्यात किती बोगस शाळा आहेत त्याची चौकशी शिक्षण विभागाने करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे.
दाखल करून घेतला आहे. आमची हीच मागणी आहे की जी त्यांनी गुन्हे दाखल करून घेतले आहे त्याप्रमाणे त्यांना शिक्षा झाली पाहिजे. शिक्षामध्ये कुठेही कोण सुटलं नाही पाहिजे, महत्वाचा भाग हे असेल. कुणी विकलं गेलं नाही पाहिजे, अजून हे महत्वाचा माझा मुद्दा असेल. आणि जे काही फाईनचा मुद्दा आहे, सरांनी सांगितलं त्याप्रमाणे फाईनही घेतला पाहिजे, म्हणजे असे कुठेही पुढे ते प्रकार करणार नाही. आणि आमच्या माहितीनुसार त्यांचे तीन ब्रांचेस होते, जे तिन्ही ब्रांचेस बंद झालेले आहेत. ही एक ब्रांच चालू होती शेवाळवाडी हडपसरची, ती सुद्धा आम्ही उघडकीस आणली आहे, ती सुद्धा आता बंद होणार आहे. आमची हीच मागणी आहे की लवकरात लवकर कारवाई होऊन त्यांना दंड पण हो आणि शिक्षा पण हो.
गेले तीन महिन्यापूर्वी आमच्याला त्या शाळेविषयी तक्रारी बऱ्याच आलेल्या होत्या. माझे सहकारी असतील, गणेशजी असतील, गणेश ढाकणे असतील, श्रद्धा राठी यांच्याकडे पण तक्रारी आल्या होत्या. त्या तक्रारीनंतर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि आंदोलन केल्यानंतर एक वेगळ्या प्रकारची माहिती शाळेच्या आजूबाजूच्या पालकांच्या ह्याच्यातून मिळाली की शाळा पैसे घेते पण त्या प्रकारच्या सुविधा शाळेकडून दिल्या जात नाही. आणि मग याच्या मागं कुठंतरी काहीतरी काळबेरं आहे असं आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही सगळ्या गोष्टी अं, खोलात जाण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये असं लक्षात आलं की शाळेला युडायस नंबरच नाही, प्रथम मान्यता नाही, स्वमान्यता नाही. म्हणजे ज्या शासनाने नियम घालून दिले, जी शाळा युडायस नसेल तर त्या पवित्र पोर्टलवरती शाळा दिस त्याचा मुलगा दिसणारच नाही, अशा पद्धतीने असताना ती शाळा बारावी बारावी पर्यंत चालते. अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यांचा जो शासनाचा हे होते, फसवणूक केली जात होती.